नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनेलवर. तर आज सकाळी वाजलेत आता बघा 8 आणि आम्ही निघालेलो आहोत गावी. तर आता गावचा पुढचा प्रवास काय काय असणार आहे, रस्त्यामध्ये काय काय होतं आहे काय नाही, तर ते तुम्हाला सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मग चला गाडीमध्ये जाते मी आता. आता आम्ही आलो आहे मुलुंड टोल नाक्याजवळ आणि सकाळचं वातावरण खरंच एकदम शुद्ध
जवळजवळ 15 ते 20 मिनिटातच पोहोचलोय आपण.
आहे ना.
100ला आलोय.
आम्ही दोघेच आलोय. टायगरला नाही आणलं, टायगर घरीच आहे. टायगर रडत होता सकाळ सकाळी. टायगरचं सकाळ सकाळी रडणं चालू झालेलं आम्ही निघालो तेव्हा. टायगरचा व्हिडिओ बनवला नाही त्यासाठी, कारण मग व्हिडिओ बनवलं तर कसं टायगरनं आपण बनवत राहिलो ना असं व्हिडिओ तर तो जास्त हे करतो, मग मागे लागतो आणि रडत होता तो, म्हणून मी पटकन पिशव्या घेतल्या आणि चटकन बाहेर निघाली. असं झालं. जाऊ दे, एक दिवसासाठी चाललोय, थोडं काम आहे म्हणून. पण जाता जाता म्हटलं चला तुम्हाला व्हिडिओमधून सगळं काय काय आमचा प्रवास कसा आहे तो तुम्हाला दाखवू. या साईडला ट्रॅफिक बघा किती जाम झाले. एक लाईन खुली आहे तर एक लाईन पूर्ण जाम आहे.
बिल्डिंग बघ किती छान आहे.
हां, आणि इथे ब्रिजला पण कलर बघा ना किती मस्त दिले. या हा बघा, हा घोडबंदर रोडवरून इकडे असा ब्रिज गेलेला आहे. आणि इथे बिल्डिंग तर एक नंबर, सगळ्या आदित्य बिर्लाचे आहेत वाटतंय ना. आता गाडीची PVC संपलेली ना, तर गाडीची PVC काढतो. तर चला बघूया PVC कशी काढली जाते ती. AC बंद केले ना. तर ही आहे PVCची गाडी, हे बघा. आणि या गाडीमधून असं आता या गाडीला कनेक्ट करणार बहुतेक ही वायर.
आणि आम्ही पोहोचलो इथं बघा, कळवा कळवा टोल नाका. हा टोल नाका आता बंद आहे, पण पूर्वी चालू होता. पण जशी टोल नाके बंद केले नंतर तेव्हापासून ते बंद झालेत. आणि हा इकडे रोड गेलेला आहे भिवंडी साईडला, इथून शॉर्टकट आहे. आणि हे बघा आता कशी करतायत ते बघूया आपण. हे असं काय गाडीला इकडून असं काय केलं, वायर लावली, नंतर आता हे मोबाईलनी सगळं करतायत. मोबाईलवर कनेक्ट होते बहुतेक वाटतं. तर अशी गाडीची PVC काढली जाते, PUC sorry, अशी गाडीची PUC काढली जाते. आणि अशी प्रत्येक ठिकाणी अशा छोट्या गाड्या असतातच याच्यामधून या गाड्यांच्या अशा PUC काढतात. म्हणजे आपल्या गाडीचं सगळं मेंटेनन्स काय आहे ते या PUCमुळे कळतं, है ना.
बंद करा.
हा, बंद करू.
हा, बंद करा गाडी.
मोबाईल नंबर सांगा. अभी तो आपका 22 तारीख को ही खत्म.
अभी अभी खत्म हुआ था, 2 दिन ही हो गया, ज्यादा नहीं हुआ.
हाँ वही, हाँ 2 दिन हो गया.
हा, इथे त्यांचं असं सेटअप मांडलेलं आहे बघा, कम्प्युटर लॅपटॉप आहे. हा झाले ना. हा तिकडे प्रिंट आउट आहे, प्रिंट आउट मधून आली. आता आप मुझे बताएंगे PUC का मतलब क्या होता है?
Pollution under control.
हाँ, जो
गाड़ी पोल्यूशन छोड़ता है ना, वो अपने लिमिट में है कि लिमिट में नहीं है, उसी को अपन चेक करते हैं.
हाँ, अच्छा, मतलब का
आपका ओके है, इसके लिए इधर पास है ना तो फेल आ रहा.
अच्छा, पुरा गाडी म्हणजे गाडीचं पोल्युशन कंट्रोल त्याचं
फोटो कॉपी नहीं, ये PUC है. नहीं, फोटो कॉपी होता ही नहीं.
ही PUC अशी काढली जाते. आणि मग जर गाडी ओके असेल तर ते असेल आपल्याला रिसिप्ट मिळते, गाडी ओके नसेल तर PUC काढली
कोई है क्या यहाँ पे
हे त्यांना
जात नाही.
करने वाला?
PUC.
आगे मान खोली मन
कोणती?
बोलून बोलून गाडी एवढ्या वर्ष व्यवस्थित जपलेली आणि व्यवस्थित नीट ठेवलेली आहे.
हा, किती वर्ष झाले तुमच्या गाडीला?
गाडीला जवळजवळ आता 9-10 वर्ष होत आलीत.
23 मध्ये घेतलेली, 11 13 मध्ये घेतलेली, सॉरी 11 वर्ष झालेत.
11 वर्ष झाली, 11 वर्ष.
हा, 10 9 10 नाही झाले, 11 पूर्ण झालेले.
11 वर्ष बडबड करून, सगळ्यांना ओरडाओरडी करून अजून गाडी मेंटेन आहे आणि गाडी 50,000च्या पुढं सुद्धा चाललेली नाहीये बघा.
हा, 50,000च्या पुढे नाही चालले अजून ना?
हा, कारण फक्त हिचा वापर गावाला जाण्यासाठीच करतो आम्ही.
कारण आम्ही फक्त 300 किलोमीटरच येईल या गाडीला घेऊन चालतो बस, बाकी जास्त हा ते महिना 2 महिन्यातून कधीतरी.
हा, ते महिन्यातनं 2 महिन्यात
असं. तर आता इथं याच्या पुढचं बघा, ते डोंगर किती छान वाटतंय ना. त्यांनी तिथं टॉवर आहे एक आणि त्या बिल्डिंग किती सुंदर वाटतंय सकाळ सकाळी ते डोंगरचा देखावा, दृश्य एकदम हिरवळ, खूप सुंदर.
निकाल लीजिए, पहले भी देखिए आपका 125।
हा.
पोलीस PUC वाले दादा सांगतायत त्यांना काय. तर तिथे थोडं थांबलेलो आम्ही PUC साठी. PUC काढून झाले आणि गाडी ते म्हणतायत टायगरचे पप्पा, मी खूप ओरडून ओरडून पोरांना ही गाडी नीट ठेवलेली आहे. 11 वर्ष झाले या गाडीला, मी अजूनही काही म्हणजे काम जसं करतोच. आणि खरंच या गाडीने आम्हाला खूप साथ दिली आहे. 11 वर्ष गाडी जपलेली आहे, जीवा पाड जीवा पलीकडे.
हा.
मग चला, काढली PUC, आता काय टेन्शन नाही. आता डायरेक्ट थांबणार कुठे?
प्रांजली.
प्रांजली हॉटेलला. आणि गॅस कोण भरणार?
अरे हा काय माझा.
का गाडीत काय पाणी मधून चालायचंय का आता? म्हणजे प्रांजली करतायत. तर आता आम्ही पंपावरती थांबलोय गॅस भरायला नेहमीप्रमाणे, म्हणजे नेहमीचा जो आमचा गॅस पंप आहे तिथेच मी गॅस भरायला थांबले. तर गाडी लावलेली आहे तिथं आता गॅस भरायला. आणि टायगरला बघा मागं मी इथे बांधलेलं. आपल्या सबस्क्रायबरांना माहीत असेल, बऱ्याच फॅमिलीला माहीत आहे आपल्या, की आम्ही नेहमी येतो ते इथंच पंपावरती, या पंपावरतीच आम्ही गॅस भरतो. गॅस भरून झाला आमचा, आता परत पुढचा प्रवास चालू. तर आता पाऊस पडल्यामुळं कसं सगळी झाडं हिरवीगार झालीत मस्त. समोरचं व्ह्यू बघ किती भारी दिसतंय. ढग बघा ना, ढग एकदम पांढरे शुभ्र. मुरबाडला पोहोचलोय. अजूनही आंबे आहेतच, पाऊस पडलाय तरी सुद्धा आंबे चालूच आहेत. आता इथे थोडे थोडे बाजारात बसलेली आहेत. बाजार अजून व्यवस्थित भरला नाही असा, नाही तर मुरबाडला मस्त असा बाजार भरलेला असतोय. मच्छीवाल्या सुद्धा नाहीत, मच्छीवाल्या त्या साईडला असतात. हा इकडे आला मुरबाड ST stand, एक ST चालले कल्याणला. हे बघा, हे आहे ST stand. आणि इथे पुढे या साईडला ह्या ज्या जीप गाड्या दिसत आहेत ना, या सगळ्या कल्याणकडे जाणाऱ्या असतात. म्हणजे शेअरिंग कसे असतात आपल्या रिक्षा, तसे हे इथून कल्याणकडे जाण्याच्या जीप आहेत.
सरळगाव आलं. कांदे घ्यायची होती मला भाजी, पण आता जुन्नरलाच घेऊया का? हो.
बघ बाबा, घ्यायचं तर तुम्ही मला लावायला गाडी.
कुठे इथं थांबू मग आता? मेथी बिथी होती.
थांबवायचं कुठं तरी. थांबवतो.
हा, जाऊ दे, चला बाजार तिकडे जुन्नरलाच घेऊया.
थांबवतो गाड.
कशाला थांबताय मग इथं आता? इथं सरळगावचा बाजार आहे. पण आम्हाला पहिले जायचंय जुन्नरला. जुन्नरला नको, जाऊ द्या.
थांबू का?
जुन्नरला जायचंय आम्हाला. आणि मग आता दिवसभर भाजी घेऊन तशीच उन्हात तापून राहील, मग त्यापेक्षा तिकडे जुन्नरलाच ताजी घेऊया, आहे ना, असा विचार केलाय.
इकडं पण.
इकडे पण भाजी आहे बघा. आणि हा मध्ये हा हायवे रोड आहे, हा एकच रोड आहे,
Nagar road, Ahmednagar road.
Ahmednagar road highway. तर हा असा बाजार असतोय. आता मी उतरली नाही, नाही तर तुम्हाला नक्की दाखवलं असतं बाजारात काय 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 असतं.
कोण मग?
बघा, पिशव्या सुद्धा आहेत, कांदे आहेत. आणि मंगळवारचा असतो. इथं हे आहेत बघा, हे मासे पकडायचे जाळे.
प्रत्येक वारी बाजार असतो ना तो कोडा.
आठवडी बाजार बोलतात. मी आपल्या the German चॅनेलवर आठवडी बाजार हा माझा व्हिडिओ टाकलेला आहे, तर तो तुम्ही नक्की बघा. तर असं गावाला बघा आठवड्यातून एकदाच बाजार असतो. प्रत्येक गावांचा एकाच गावामध्ये असतात. आता या इथे ना जवळजवळ 7-8 गावं असतील मिळून, जास्त 7 ते 8.
जास्त. मग.
आणि ते बघा तिथं नेट पण आहे, काय नेट आहे फट्ट माशांचंच आहे ना जाळं. अशी गावची लोक बघा बाजाराच्या दिवशी सगळी निघतात सकाळ सकाळची. आणि असा आठवड्याचा बाजार एकदाच नेऊन ठेवतात. इथे शिवळे पण आहेत बघा, ते असे कातकरी समाजातील लोक आहेत ना, ती शिवळ्यांची भाजी जी पावसातच हमखास खायला मिळते फक्त. हे बघा, हा हे बघा ना कसे तेच ना शिवळे वगैरे घेऊन बसलेत ते भाजी.
बसलेले कसे दाखव.
मला खायची, मी खाल्ली नाही अजून ती शिवळ्याची भाजी. हे बघा, हे करांदे आहेत छोटे छोटे घेऊन बसलेले आहेत. या भाज्या ना रानभाज्या आहेत या, आणि या खरंच पावसातून फक्त मिळतात. आणि खावया वर्षातून एकदा तरी खायच्या पाऊस. आणि मच्छी पण आहे वाटतं, मच्छीवाले बसलेली तिथं.
पुढं पुढे हे बघ.
कुठे आहेत काही सुकी मच्छी इथं आहे.
सुकी मच्छी.
हे बघा, या इथं आहेत सुक्या मच्छीवाले.
या लाईनला सब मोकळं सुकी मच्छी वाटते.
सगळी सुकी मच्छी आहे इकडं.
ही बघ.
हे बघा इथं पण घ्यायचेत का आपल्याला काय? हा हो, बोंबील वगैरे काय सगळे बारीक आहेत पण.
हम्म.
तशी मी आता नेऊन ठेवलेली आहे. मागच्या वेळेस आलेली तेव्हा गेलेली ना, तेव्हा मुरबाडवरून मी सुकी मच्छी घेतलेली. तर होऊन जाईल आता. घ्यायची का हो? उतरू का? तर उतरले आता मागले. आणि बोंबील कसे आहेत मावशी? ओ मावशी, बोंबील कसे आहेत?
700 रुपये.
700 रुपये किलो. पावचे किती झाले?
पावचे झाले 175.
किती?
175.
175.
बोंबील पैसे हाण बघा.
हो, मागं नेलेली मी पण एवढे.
दुसरे बी हाणे बघा.
हे कोणते आहेत?
100ला पाव.
हे पकडा पण दाख.
100ला पाव.
हे असे कसे?
तेच रुपया केला पावडर पल्ले कोरा पडशील.
हा, हे वेगळे आणि ते वेगळे आहेत काय?